डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूतीनंतर सुवर्णा सरोदे या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या प्रकरणात चौकशीसाठी दोन समित्या नेमण्यात आल्या होत्या. यामधील केडीएमसीच्या समितीचा अहवाल समोर आल्यानंतर केडीएमसीने दोन डॉक्टरांची सेवा खंडित केली आहे. डॉक्टरांची नावे संगीता पाटील आणि मीनाक्षी केंद्रे अशी आहेत. या दोन्ही डॉक्टरांना आउटसोर्सिंग पद्धतीवर काम करण्यात घेण्यात आले होते. या प्रकरणात जिल्हा शल्य चिकित्सक समितीचा अहवाल घेणे अद्याप बाकी आहे. त्यानंतर गुन्हा दाखल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
उपायुक्त आरोग्य प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली माननीय आयुक्तांच्या आदेशानुसार एक कमिटी सदर प्रकरणामध्ये ज्या कोणत्या प्रशासकीय त्रुटी राहिलेल्या असतील त्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली होती. सदर अनुषंगाने कमिटीकडून सर्व संबंधितांचे जबाब घेण्यात आले, त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर कमिटीनं जी मुख्य कमिटी आहे की मेडिकल निग्लिजन्सच्या अनुषंगाने सिव्हिल सर्जन यांची कमिटी आहे, तिचा अंतिम अहवाल येईपर्यंत जे दोन आउटसोर्समार्फत उपलब्ध करून घेण्यात आलेले वैद्यकीय अधिकारी होते त्यांना कामावरून कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.